मृत्युंजय आणि परकाया प्रवेश ह्या संकल्पना आपल्याला नवीन नाही. 20 वर्षांपूर्वी तात्या विंचू नावाच्या एका बदमाशाचा आत्मा एका बाहुल्यात शिरला आणि त्यांनी काय धुमाकूळ घातला हे प्रसिद्ध आहे. आज 21व्या शतकात सुद्धा पुन्हा असंच काही घडलं तर?
तुझा कुबड्या जेलमधून पळून आलाय तात्या, तुला पुन्हा जिवंत करायला. बाबा चमत्कार.
हं? हा? कुबड्या खबीस.
हो.
तात्या विंचू. एकांत.
अरे ऐकलं नाही काय? बाहेर जा.
अरे तुम्ही सुद्धा निघा, निघा, निघा.
बाबा चमत्कार.
कुबड्या खवीस, अरे तू तर जेलमध्ये होतास ना, तुला तर जन्मठेप झाली होती.
पळालो.
पळाला?
हा.
इथं काय करतोयस? आणि हा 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 बावला तात्या विंचू तुला कुठून मिळाला?
मिळाला नाही काय?
मग?
चोरला.
कशाला?
तू त्याला जिवंत करायचं.
काय? नाही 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 नाही.
तू त्याला जिवंत करायचं.
अरे कसं शक्य आहे ते? खूप वर्ष झाली त्याला मरून. हे बघ, हे बघ, दोन्ही भुवयांच्या बरोबर मध्ये गोळी लागलेली आहे.
अरे दिसतंय मला ते.
मग
एक डोळा फुटलेला असला तरी.
मग
पण मला माहिती आहे तुझ्याकडे मृत्युंजय मंत्र आहे, त्याच्या साहाय्याने तू याला जिवंत करू शकतोस.
हा. नाही रे बाबा, त्याचा काही उपयोग होणार नाही. 20 वर्ष झाली त्याला मरून, माझ्याच्यानं ते होणार नाही. तू जा.
मी जाऊ?
निघ.
तुला नाही जमणार?
नाही रे.
ठीक आहे, तुला जर जमणार नसेल तर मग मी तुला मारतो.
अरे पण याला जिवंत करून तुला काय मिळणार आहे?
हिरे.
आ?
हिरे.
हिरे?
मी आणि तात्या विंचूने 5 कोटींचे हिरे चोरले होते.
माहित आहे.
त्याची किंमत आता 50 कोटी झाली आहे.
हो.
पण ते हिरे कुठे आहेत हे फक्त तात्या विंचूलाच माहिती आहे.
हा.
म्हणून सांगतोय, तू त्याला जिवंत कर.
आणि
मग मी त्याच्याकडनं हिरे कुठे आहे ते वधवून घेईन.
बर.
एकदा का मला हिऱ्यांचा ठावा ठिकाणा कळला की मग तात्या विंचू खलास.
हा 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 हा
आणि मग हिरे आपल्या दोघांचे.
हा हा आय हा, म्हणजे 50-50.
हा.
ओम फट स्वाहा, ओम फट स्वाहा. ओम भम भगभुगे भग्नी भागोदरी भगमासे याउन्नी ओम फट स्वाहा. हा. ओम भम भगभुगे भग्नी भागोदरी भगमासे याउन्नी ओम फट स्वाहा. हा. एम रीम क्लीम ऐ भो भूम रिम क्लीम ओम फट स्वाहा.
काय बाबा, हवा गेली काय तुझी?
अरे कठीण आहे रे बाबा, मी या बावल्याला नाही जिवंत करू शकत.
बाबा,
बाबा गेला मसणात आणि हा बावला घाल चुलीत.
ए बाबा, 20 वर्ष वाट बघत होतो मी.
कुबड्या,
माझ्या प्लॅनचा सत्यानाश केलास.
अरे बापरे, ए कुबड्या, अरे तू
बाबा चमत्कार.
हं? तात्या विंचू, बापरे, वाचवा रे, मेलो. अरे वाचवा रे मला, अरे वाचवा रे. अरे अरे तात्या, मी तुला जिवंत केला तो मला का मारतोयस रे?
अरे पण तू मला बावल्याच्या देहात परत का घातलास?
आ?
मला मनुष्य देह धारण करायचा आहे. बोल, मला मनुष्य देह परत कसा मिळेल?
मला माहित नाही.
तुला माहित आहे? हे मला माहित आहे.
नाही.
गेल्या वेळेस तू मला मृत्युंजय मंत्र सांगितला होतास. ओम भगभुगे भगनी भागोदरी भगमासे यवनी ओम फट स्वाहा. माझ्या लक्षात आहे. हा. लक्षा लक्षा, मला लक्षाकडे घेऊन चल.
ते अरे कसं शक्य आहे? लक्षा लक्षा मेला रे.
मेला?
अ, हा,
हा मेला? अरे काय सांगतोस काय?
हा.
मग मला मनुष्य देह धारण कसा करता येणार सांग.
मला माहित नाहीये.
हा, तुला माहित आहे?
नाही.
तू मला सांगत नाहीयेस. सांग, लवकर सांग.
मला माहित नाही.
मला समजत नाहीये, लवकर सांग. हा? हा? मेला की काय हा? आता मी काय करू? पुस्तक. ओम फट स्वाहा. <laughs> चायला ही कुठली लिपी? सापडला मृत्युंजय मंत्र सापडला. ओम भगभुगी भगनी भागोदरी भगमासे यवनी ओम फट स्वाहा. काय प्रवेश करण्यासाठी त्या व्यक्तीच्या मृतदेहावर हात ठेवून वरील मंत्र 3 वेळा उच्चारल्यास प्रवेश साधता येतो. काही कारणास्तव मृतदेह नष्ट झाल्यास संबंधित व्यक्तीच्या मुलाच्या शरीरात वरील पद्धतीने प्रवेश करता येईल. <laughs> लक्षाचा मुलगा. ओम फट स्वाहा.